नमस्कार मंडळी, Bhalerao SARKAAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आजचा विषय घेऊन आलो आहे शासकीय योजना आणि लाभार्थी. पुन्हा एकदा मला शासनाची एक योजना आहे, अनेक वर्षापासून चालत आलेली आहे, म्हणजे काँग्रेस सरकारने ही योजना अंमलात आणलेली आहे. आज जे कोणी सरकार येईल तिथे चालवत आहे. बांधकाम गवंडी कामगार. बांधकाम गवंडी कामगार म्हणजे नुसते गवंडी मजूर किंवा मिस्त्री वगैरे असं नाही, तर बांधकाम म्हणजे एखादं जर लोखंडाचं बांधकाम म्हणजे टावर वगैरे बांधणे असं जरी असेल तरी ते बांधकाम. त्या बांधकामाच्या ठिकाणी मोठमोठ्या जे कंस्ट्रक्शन असतील, मग शासकीय कंस्ट्रक्शन असतील, खाजगी कंस्ट्रक्शन असतील, त्या कंस्ट्रक्शनवर मोठमोठ्या इमारती, मुंबई पुण्यासारख्या इमारतीच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी छोट्या इमारती, मोठ्या इमारती, घरं, सरकारी घरं, यामध्ये काम करणारा गवंडीपासून मिस्त्री, तो बिगारी, हेल्पर, त्यामध्ये महिला असतील आणि त्यामध्ये काम करणारा फर्निचरचं काम करणारा सुतार, त्यामध्ये काम करणारा वायरमन, त्यामध्ये काम करणारा रंग कर्मचारी, रंगारी असेल किंवा पेंटर, या सर्व कामगारांना मिळून ती योजना बनवलेली आहे. गवंडी कामगार, बांधकाम कामगार असं त्या योजनेला नाव आहे. आता माझं म्हणणं शासनाला एवढंच आहे की ही जी बांधकाम कामगारांची कल्याणकारी मंडळातर्फे जी योजना राबवली जाते आणि मोलकरीण, धुणं भांडे करणारी महिला यांच्यासाठीही सरकारने फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. कामगार कल्याण मंडळाकडून ह्या योजना असतात. बांधकाम कामगार जे आहेत, खरंच आपण जर गवंडी काम करत असू, आपण एखाद्या इमारतीवर सुतार काम करत असू, वायरमनचं काम करत असू, रंगाचं काम करत असू, हेल्पर काम करत असू, तर 100 आणि 100% या योजनेचा लाभ तुम्ही घ्यावा. मात्र तुमचा आणि गवंडी मिस्त्री या कामाचा तिळमात्रही संबंध नाही. कधी हातात तुम्ही वीट धरलेली नाही, कधी हातात थापी तुम्हाला माहीत नाही, वायरमॅनचं काम केलेलं नाही, रंगाचं काम केलेलं नाही, सुतारचं काम केलेलं नाही आणि तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेताय, हे योग्य आहे का? केवळ सरकारची फॅसिलिटी घ्यायची म्हणून तुम्ही स्वतःला बांधकाम कामगार म्हणणार का? तुमच्या आधार कार्डवर त्या बांधकाम कामगाराची नोंद होते. तुम्ही ज्याच्याकडं काम करता त्याचा 90 दिवसाचा दाखला लागतो, माझ्याकडे हा कामाला आहे म्हणून, आणि हा आता सध्या कोणत्या साईटवर काम करतो. प्रामाणिकपणे जो खरंच गवंडी कामगार आहे, जो मोठमोठ्या बिल्डिंगवर जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालून तिथं सुतार काम, फर्निचर काम, लाईट काम, रंग काम करतो, त्यांनी या योजनेत 100% लाभ घ्या आणि तोच खरा या योजनेचा लाभार्थी आहे. कुणीही या योजनेचा लाभ विनाकारण घेऊ नका. तुम्ही इकडं दुसरी मजुरी करता आणि स्वतःला गवंडी कामगार म्हणून संबोधता. चांगल्या चांगल्या घरातल्या लेडीज, चांगल्या चांगल्या घरातल्या लेडीज म्हणतात मी मोलकरीण आहे. ही मानसिकता. मोलकरीण म्हणून तुमच्या आधार कार्डवर नोंद झालेली आहे. नगरपालिका आता सर्वे करते, ग्रामपंचायत सर्वे करते, खरं तुम्ही गवंडी कामगार आहात का? या बांधकाम कल्याणकारी मंडळाचा आता निर्णय होईल. दिवाळीनंतर जे गवंडी बांधकाम आहे त्यांचा सर्वे केला जाणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी या योजनेमध्ये स्वतः आपण कुठल्याही प्रकारचा बांधकाम मजूर नसताना लाभ घेतलेला आहे त्यांची रिकव्हरी निघणार आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत, हे माहिती आहे? माझं फक्त एकच नम्र विनंती आहे शासनाला सुद्धा, या गवंडी कामगार लोकांचा सर्वे करा, जे खरंच लाभार्थी आहे, जे स्वतःचा जीव धोक्यात घालून गवंडी काम करतात, मजूर काम करतात, मोठमोठ्या बिल्डिंगवर, मोठमोठ्या टावर वगैरे जे मोठमोठे बांधकाम सरकारचे कंस्ट्रक्शन चालू आहे तिथं काम करतात, त्यांना लाभ द्या, ते शोधा आणि त्यांना लाभ द्या. आणि जे यात नाहीत त्यांचा लाभ रद्द करा. फोकटच्या फाकट तुम्ही आधार कार्डवर स्वतःची नोंद करून घेता, मी असा असा काम करतो म्हणून. आपल्या बुद्धीला आणि मनाला पटलं पाहिजे. ज्या गोष्टीत मी नाही, उद्या जर त्याची चौकशी झाली तर काय करणार आहे तुम्ही? गवंडी कामगार नसताना तुमच्या पोरांना स्कॉलरशिप मिळाल्या, रिटर्न देणार आहेत तुम्ही? सरकारला माझी विनंती आहे, फेर सर्वे करा आणि जे गवंडी कामगार नाही त्याच्यात त्या लोकांनी या योजनेचा लाभ घेऊ नका, यातून बाहेर पडा. हात जोडून आणि कळकळीची विनंती करतो, पुढचं भवितव्य, पुढच्या भवितव्याचा धोका समजून घ्या. आधार कार्ड तुमचे संलग्न व्हायला लागलेत, आधार कार्डवर नोंदी यायला लागल्यात तुमच्या. एकच आधार नंबर आहे अख्ख्या भारतामध्ये, एकाच व्यक्तीला एकच आधार कार्ड आहे. धन्यवाद.